सकाळ सकाळची मॉर्निंगचे कामं आटपून मीही छान मस्त आंघोळ वगैरे करून रेडी झाली. नमस्कार, मी मोनिका, तुमचं परत एकदा Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इथे ना थंडी खूप वाढलेली आहे आणि सकाळची वेळ होती, मला अंगणही झाडायचं होतं, त्यासाठी ना स्वेटर आणि मफलर मी लावून घेतलं आणि नंतरच निघाली बाहेर. तसं तर मी लवकरच उठलेली होती, पण ना बाहेर अजिबातच निघायची इच्छा नव्हती. त्यामुळे किचनमध्ये जे काही कामं आहे, मुलांना टिफिनमध्ये द्यायचं, अंडे वगैरे बॉईल करायचे, असं प्रत्येक गोष्ट ना ओट्यावर मी काढून ठेवली आणि तेवढ्या वेळात फ्रेशसुद्धा झालेली होती ब्रश वगैरे करून. तर अर्धा तास माझा निघून गेला आणि त्याच्यानंतर मी बाहेर निघाली, कारण की जेव्हा अंधार असते ना तेव्हा थंडी इतकी गार असते की पूर्ण ती अंगाला झोंबते आणि ती थंडी अजिबातच मला सहन होत नाही. त्यामुळे ना थोडंसं प्लस मायनस जे आहे वेळेचं ते मी करत असते. तर आता इथे बाहेर आली आणि पटकन अंगण वगैरे झाडून घेतलं, त्याच्यानंतर पाणीही टाकून घेतलं आणि आता इथे रांगोळी काढणार, कारण की लगे हातो जर रांगोळी काढून घेतली तर रांगोळी काढून माझ्या अंगणामध्ये राहते, नाहीतर दिवसभर अंगण जे आहे ते तसंच राहते आणि पूजेच्या वेळेला मग मी वेळेवर तुळशी समोर जी आहे ती रांगोळी काढते. तर इथे छान असं आपल्या घराचं जे प्लांट आहे छोटंसं, त्याच्या कढीपत्ता पण मी घेऊन आली, कारण की मुलांना आज नाश्त्यामध्ये पोहेच द्यायचे होते. त्यानंतर घरही झाडून घेतलं आणि पटकन आंघोळीला गेली. सकाळ सकाळची मॉर्निंगचे कामं आटपून मीही छान मस्त आंघोळ वगैरे करून रेडी झाली. आता इथे माझं तर आवरलेलं होतं, पण मुलांचं मला पटकन करायचं होतं, कारण की ज्या दिवशी मी स्वतःचं आवरायला बसते ना त्या दिवशी मुलांना हमखास पाच ते दहा मिनटं उशीर होतो, कारण की मी माझ्या ह्याच्यात राहते आणि मुलंही तेवढं फास्ट करत नाही, कारण की त्यांच्या मागे आपल्याला लागावं लागते तेव्हा ते पटापट करतात, कारण छोटे आहे आणि हे सगळ्यांच्या घरी चालणारच. तर इथे आता त्यांना ब्रश वगैरे करून दूध वगैरे देऊन दिलं आणि त्याच्यानंतर म्हटलं थोडा वेळ तुम्ही बसा पाच मिनटं, लगेच पाणी गरम होते, त्यानंतर आंघोळ करून देते. तर तेवढ्याच वेळात मी इकडे पोहे बनवायला घेतलेले आहे आणि सिंपल पोहे बनवते मी. पोहे बनवताना ना मी पहिले शेंगदाणे तळून घेते, पण आज दोघांनाही शेंगदाणे पाहिजे नव्हते, त्याच्यासाठी ना मी टाकलेच नाही, स्किपच करून टाकले. तर जिरा मोहरीची फोडणी दिली, त्यानंतरच त्याच्यामध्ये मिरच्या, कांदे, टमाटर टाकून घेतले. ते एकीकडे शिजत आहे तोपर्यंत अंडे बॉईल झालेले होते तेच इकडे सोलून घेत आहे. आणि आता इकडे आलू वगैरे शिजलेले आहे, तर त्याच्यामध्ये धुतलेले जे पोहे आहे ते टाकून घेते. आणि याच वेळेला मी काय करते, जर वेळ कमी असेल तर कोथिंबीर वगैरे जर टाकायची असेल ना इथेच टाकून घेते, म्हणजे दहा वेळा चम्मच द्यायचं काम नाही. आणि थोडंसं वरून मीठ आणि साखर टाकली की खरंच पोहे ना एकदम मस्त होते. हळद थोडीशी कमी टाकायची जेणेकरून पोह्यांचा कलर खूप छान येतो. आता इथे दोघांनाही मी शाळेमध्ये नेऊन दिलं आणि तिकडून आल्यावर पहिले देवपूजा करायला घेतली आणि त्याच्यानंतरच म्हटलं नाश्ता वगैरे करते. तर इथे थोडेसे शिल्लक होते पोहे, तेच मी खाऊन घेतले आणि एकीकडे चहाही ठेवलेला होता, तोही आता उकडत आहे. पोहे खातपर्यंत मस्त असा चहा उकडून तयार होता. आता तो चहा घेते आणि बाकीचे राहिलेले जी काही कामं आहे ना ती आता करून घेते. तसं तर भांडे वगैरे सगळ्या गोष्टी मी रात्रीच करून ठेवते. ज्या दिवशी मला स्वतः नेऊन द्यायचं राहते किंवा मग शनिवार असेल तेव्हाच मी स्किप करते, म्हणजे शनिवारची रात्र, कारण की दुसऱ्या दिवशी संडे असते त्यावेळेस मी स्किप करते रात्रीचे भांडे घासणं. पण मोस्ट ऑफ मी रात्रीचं रात्रीच किचन क्लिनिंग हे करून ठेवते, तर त्याच्यामुळे मला इझी जाते. आणि भांडे सकाळचे थोडेसे मग कमी राहते, तर तेच आता घासायचे सुद्धा होते, पण स्वयंपाक माझा बाकी होता. त्यासाठी ना आता इथे एकी साईडला दूध लावून घेतलेलं आहे की जे की सकाळच्या वेळी येते आणि हेच मग आता संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी असं दुधाचं नियोजन असते माझं. कारण की सकाळच्या वेळी दूधवाला जर उशिरा आला ना तर ते गरम झालेलं दूध थंड होईल कधी आणि मुलं पिईल कधी, आणि स्कूलमध्ये जायच्या वेळेवर अगदी तो येतो. त्याच्यामुळे ना आजचं दूध संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी असं मी करत असते. तर आता इथे कुकरही लावून घेतला आणि कणिक भिजवली. त्याच्यानंतर म्हटलं चला आता कुकर थंड व्हायला वेळ लागेल, तोपर्यंत पटकन भांडे जे काही पडलेले होते ते घासून घेते. आणि आता भांडे वगैरे झाले की त्याच्यानंतर मग परत अजून पोछा वगैरे लावायचा आहे आणि सगळे कामं ना पटापट होत आहे, पण वेळही तसाच पटकन निघून जात आहे. कारण की हिवाळ्याचा दिवस ना असं वाटतं की खूप छोटा आहे आणि पटकन वेळ निघून जाते. तर काल ना दही लावलेलं होतं, तर ते बघू शकता तुम्ही. दुधाच्या क्वालिटीवर डिपेंड असते दही आपलं कसं बनते ते. तर आता इथे दूध ना चांगल्या क्वालिटीचंच घेतो, पण कधी कधी त्याच्यामध्ये भेसळ असते, तर दही ना अशा पद्धतीने बनते. तर अशा वेळेस ना फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, थोडंफार ते घट्ट येते. त्यानंतर आता दाल तडकाच मी बनवणार होती, कारण की दुसरी भाजी बनवायचं म्हटलं की आणखीन वेळ होणार आणि साधं वरण तर लावावंच लागलेलं असतं सकाळची वेळ असल्यामुळे. म्हणून म्हटलं चला पटकन दाल तडकाच बनवते. पोळ्या वगैरे झालेल्या होत्या, भांडे घासायच्या आधी पोळ्या करून घेतल्या, जेणेकरून तिथे गॅस वगैरे स्वच्छ करायला मला बरं पडेल, म्हणूनच पटकन पोळ्या वगैरे टाकून घेतल्या. आणि आता काय तडका दिला की लगेच तो झाकून ठेवला तरी पण चालून जाते, कारण की तडक्याचा तेवढा पसारा जो आहे तो ओट्यावर होत नाही.
चला तर अकरा वाजलेले आहे आणि सगळे कामंसुद्धा झाले. आता सगळे फॅन्स वगैरे बंद करते, कारण की आत्ताच पोछा लावला. तर हे बघा, बॅक कॅमेराने मी तुम्हाला सगळं दाखवते.
माझा जर आवडता कोणता ऋतू म्हटला तर हिवाळा. पटापट कामही आवरते आणि खूप छान वाटते. असं थंड वातावरण, अजिबात गरमी नाही, चिडचिड नाही आणि खूप असं मनाला ना एकदम प्रसन्न वाटते. तर आता वेळ झाला त्याच्यामुळं म्हटलं कपडे हे जे आहेत ते वाळत घालायचे राहू देते. तसं तर मशीन वगैरे झालेली आहे, पण आता पावसाळा नाही आहे, हिवाळा आहे, दिवसभर कपडे जे आहे ते लवकर वाळतात.
तर इथे ना सगळ्या गोष्टी माझ्या स्वच्छ क्लीन झालेल्या आहे आणि आहे त्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करत असते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करत जा, कारण की खूप मेहनतीने आणि खूप विचाराने मी व्हिडिओ बनवत असते.
तर आता ना अकरा वाजले आणि आता फक्त स्कार्फ बांधून जाते, कारण की चेहरा धुतला की परत ड्राय वगैरे पडते हिवाळ्याचा. आणि आता स्कार्फ बांधल्यामुळं काही प्रॉब्लेम नाही की तयारी केलीच पाहिजे असं तसं. तर सकाळी मी रेडी झाली त्याच्यावरच आहे, कारण की आता अकराला म्हणजे अकरा पाच झाले तर रिदूला घ्यायला जाते. तसंही लवकर गेलं ना की गेटमध्ये खूप गर्दी राहते, त्याच्यामुळं थोडंसं उशिरा पाच मिनटं गेलं की लवकर घेतलं आणि लगेच आलं, थांबण्याचं काम पडत नाही. तर आता पटकन रिदूला घ्यायला जाते, त्याला आणलं की त्याचं करतपर्यंत परत साडेबारा वाजते, मग स्मितूला आणायला जाते. असा जो काही शनिवारचा दिवस आहे ना तो माझा असतो. तर चला आता पटकन रिदूला घेऊन येते, तोही वाट बघत असते बिचारा.
मम्मा तेरे वापस वाली वाली का वापस वापस
कोणाला वापस केला?
कॅबेज या खाय होता कॅबेज दुसरे कॅबेज हमें दूसरा कॅबेज होता है, दूसरा कॅबेज दूसरे.
Ridhu आणि Smitu दोघांचंही सारखंच आहे. घरी आले की अजिबात मला कुठलीच गोष्ट सुचू देत नाही, सारखं त्यांचं बडबड चालू असते, मम्मी हे काय ते काय, कितीही ओरडा तरी त्यांचं ते सारखं चालूच असते. आणि आता हा जो व्लॉग आहे तो पण मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू उद्याच्या नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत.